नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले सर्वांचं स्वागत. नवी मुंबईतील ऐरोली नगरातील साईनाथ वाडीमध्ये देविदास चौगुले प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांनी उपस्थित राहून श्री दत्तांचे दर्शन घेतले. महिलांच्या उपस्थितीमध्ये श्री दत्तांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. जन्मोत्सव साजरा केल्यानंतर साहिल चौगुले तसेच त्यांच्या चौगुले परिवारांच्या वतीने या ठिकाणी महाआरती घेण्यात आली.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा.
जगत्वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. जगत्वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुरामही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुनी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादिजती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षण अवतरता गुरु तुम्हीच ना. बालोन्मत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करवीर भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी कर शुद्धी तांबुल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना. विप्रस्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपादवल्लभ नृसिंह सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपोनी मौन धरियले तुम्हीच ना. मौजी बंधनी वेदवदोनी जननी सुखविली तुम्हीच ना.
चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊनी तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्था गमले तुम्हीच ना. माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरोनी विप्र सुखविला तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्रादिधला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्र स्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जीव वेद पाठी केला सजीव करुनी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबरही वास्तव्य करुनी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले.
देविदास चौगुले प्रतिष्ठानच्या वतीने फक्त श्री दत्त जयंती साजरी केली जात नाही, तर वर्षभरामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. या नगरामध्ये गरीब गरजू विद्यार्थी आहेत, त्यांना आर्थिक मदत करणे, त्या रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन केलं जात आहे. अशा पद्धतीने देविदास चौगुले प्रतिष्ठानच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवले जात असल्याचे सर्वेसर्वा साहिल चौगुले यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
सर्वात प्रथम तर मी सर्वांना दत्त जयंतीच्या मंगलमय शुभेच्छा देईन. तुम्ही बघू शकता, गेल्या 18 वर्ष झाले आम्ही दत्त जयंतीचा कार्यक्रम हा मोठ्या उत्साहाने साईनाथवाडी इथं पार पडतो आणि प्रत्येक वर्षी लोकांची दत्तगुरूंच्या भक्तांची गर्दी वाढतच जाते. गेल्या वर्षी आम्हाला वाटतं साधारण आम्ही 3,500 ते 4,000 लोकांचे जेवणाची व्यवस्था केली होती, बट याच ठिकाणी आज आम्ही त्याच आकड्याची डबल म्हणजे 8,000 एक हजार लोकांची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी आम्ही केली आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आमचे देविदास चौगुले प्रतिष्ठान माध्यमातून अनेक आध्यात्मिक उपक्रम आम्ही वेळोवेळी राबवत असतो.
Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबा.